Gandhi Tirth निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
उपस्थित सन्माननीय लोही साहेब, सन्माननीय सावंत साहेब, सन्माननीय सुरेशदादा आताच बोलले, सन्माननीय आमचे रेगडे दादा ज्यांचं प्रमोशन झालं, चव्हाण साहेब, रज्जाकभाई, सुरेंद्र पाटील साहेब आणि लोही साहेबांच्या या कार्यक्रमाला उपस्थित सगळे जमलेले बंधू आणि भगिनी, साहेबांबद्दल खूप इथे चर्चा सुरू आहे, पण अतिशय महत्वाच्या ज्या काही गोष्टी घडल्या असतील या पाच वर्षामध्ये, जळगाव आरटीओचा जेव्हा जेव्हा इतिहास लिहिला जाईल त्या इतिहासाच्या पानावर साहेब आपण केलेल्या गोष्टी लिहिल्या जातील. ठाण्याहून बदलून साहेब जेव्हा या ठिकाणी आले आणि आम्ही प्रथम ड्रायव्हिंग स्कूल संचालक म्हणून साहेबांना भेटायला गेलो, थोडंसं सोशल काम, ते ड्रायव्हिंग स्कूल झाल्यानंतर सोशल कामाविषयी साहेबांशी चर्चा केली. पाटील साहेब, की जळगाव शहरामध्ये आम्हाला पिंक रिक्षा सुरू करायची आहे आणि आपण याच्याकरता सहकार्य करावे, एक छोटीशी विनंती, एक मिनिटाची विनंती केली. साहेबांनी सांगितलं, मी ठाण्यामध्ये असताना पन्नास पिंक रिक्षा सुरू केलेल्या आहेत, तात्काळ उद्या तुम्ही प्रपोजल टाका, पाच पहिले आपण रिक्षा सुरू करू, त्याच्यानंतर आपण पुढचं बघू. पाच भगिनींना जेव्हा मी प्रत्यक्ष साहेबांना भेटायला आणलं, त्या भगिनी धुणे भांडी करणाऱ्या, विटा थापणाऱ्या, मजुरी करणाऱ्या अशा महिलांना साहेबांनी इतक्या उत्तमरित्या प्रोत्साहित केलं. पहिल्या पाच भगिनी दोन हजार वीस मध्ये रिक्षा चालक झाल्या, त्याच्यानंतर वीस भगिनी आता शहरामध्ये रिक्षा चालवत आहेत. मुंबई जर मुंबईनंतर जर का सगळ्यात जास्त पिंक रिक्षा चालत असतील तर साहेबांमुळे चालते, ते जळगावमध्ये चालतात. त्या महिलांना लायसन्स देण्यापासून, परमिट देण्यापासून, रिक्षा मालक बनवण्यापासून, वाहतुकीचे नियम सांगण्यापर्यंतचं काम एखादा अधिकारी करतो. निश्चित त्या माणसामध्ये फक्त नोकरी नाही, समाज सेवा भाव सुद्धा असतो, असे सन्माननीय साहेब आहेत. साहेबांच्या कारकिर्दीमध्ये दोन आरटीओ वेगळे झाले, ती पण एक इतिहासात नोंद होईल. साहेबांना प्रमोशन आता मिळालं, पण साहेबांना उपप्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून प्रादेशिक परिवहन अधिकारी करायला ज्यावेळेस झालं, साहेब त्याच वेळेस प्रदेश प्रादेशिक परिवहन अधिकारी झालेले होते. आता आपण उशीर करतो. साहेब चंद्रपूरला जात आहेत, काही हरकत नाही. चंद्रपूरला कोळशाची खाण असं म्हणतात, कोळशाची खाण आणि कोळसाचा मोठा बाजार, कोळसा आहे होता. पण त्या कोळशाच्या खाणीच्या एरियामध्ये परिवहन मधला एक हिरा चाललाय, तो चमकणार आहे तिथे निश्चित आहे. अनेक प्रसंग गेल्या पाच वर्षामध्ये साहेबांवर आले. कुटुंब प्रमुख म्हणून आता आमच्या त्या महिला भगिनी बोलत होत्या, अतिशय चांगलं आहे. मला दिवार पिक्चरचा डायलॉग आठवला पाटील साहेब.
तो अमिताभ बच्चन विचारतो शशी कपूरला, तेरे पास में क्या है? मेरे पास गाड़ी है, बंगला है, कार है. शशी कपूर म्हणतो मेरे पास माँ है. जर इथल्या कर्मचाऱ्यांना तुम्ही विचारलाल की आमच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, कार आहे, आमच्या ऑफिसला या, धुळ्या कार्यालयात या, नंदुरबार कार्यालयात या, नागपूर कार्यालयात या, पुणे कार्यालयात या, ते म्हणतात तुमच्याकडे काय आहे? आमच्याकडे लोही साहेब आहे. जर शासनाने एखादं असं सर्क्युलर काढलं असेल भविष्यामध्ये की एखाद्या कार्यालयाचा प्रमुख म्हणून जेव्हा बदली होऊन जातो त्याच्यासोबत तिथले कार्यकारी जितके कर्मचारी असतील त्यांना त्यांच्यासोबत जायचं असेल तर मला असं वाटतं पूर्ण जळगाव तुमच्यासोबत चंद्रपूरला गेलं असतं. ही भावना आहे लोकांची. आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रती अतिशय आत्मविश्वास निर्माण करणे, आपल्या कर्मचाऱ्यांमध्ये अधिकाऱ्यांमध्ये एक ऊर्जा निर्माण करणे, त्यांना त्या भीतीपासून मुक्त ठेवणे आणि सगळे आलेले वार आपल्या अंगावर झेलणे, असला अधिकारी होणे म्हणजे अतिशय महत्वाची आणि जबाबदारीची बाब आहे. सन्माननीय लोही साहेबांचा प्रशासकीय कामाचा जो अनुभव आहे, प्रशासकीय कामाची जी शिस्त आहे, प्रशासकीय कामाचा मी म्हणतो दरारा त्याला म्हणावा लागेल, अतिशय उत्तम दरारा साहेब तुम्ही पाच वर्ष जोपासलेला आहे. तुम्हाला मी शुभेच्छा अशा देतो की तुम्ही प्रादेशिक परिवहन अधिकारी झाल्यानंतर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राचे ट्रान्सपोर्ट कमिशनर व्हावे, तरच या महाराष्ट्राला या जिल्ह्यामध्ये अपघात कमी व्हावे म्हणून संपूर्ण जिल्हाभर आपल्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना कुठले कुठले एक एक पॉईंटला पाठवून, मला माहिती आहे साहेबांनी मागच्या वेळेस माहिती दिली, दरवर्षी साहेब देत होते. रस्ता सुरक्षा समितीची बैठक असताना जिल्ह्यामधील कुठे कुठे टर्न येतात, कुठे अपघात होतात, कुठे जास्त अपघाताची शक्यता आहे याचा बारीक सारीक अहवाल साहेब प्रत्येक अधिकाऱ्याला मागवून घेऊन त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये देत होते. कुठल्याही अधिकाऱ्याला अशी पडलेली नाही. आणि अपघाताचा रेशो आपण बघितला असेल गेल्या पाच वर्षातला, निश्चित साहेब तुम्ही कमी केलेला आहे, म्हणून जोरदार साहेबांकरता टाळ्या झाल्या पाहिजे. कोणत्याच हेवी लायसन लायसन्स चालवणाऱ्या माणसाला जेव्हा लायसन रिन्युअल करायचं असतं टेकवानी साहब, तो लायसन रिन्युअल साधी बात है, चलो ले लो, लेकिन साहब ने देखा, उसने सामाजिक भाव देखा की जो हेवी का लायसन्स रिन्युअल करने आएगा त्याला माझं लेक्चर पाच दोन तीन तासाचं ऐकावं लागेल. ते लेक्चर त्याच्या कानावरून गेलेलं असेल तेव्हा त्याचं लायसन्स रिन्युअल होईल. हा पायंडा सर्वप्रथम साहेबांनी सुरू केला आहे आणि अतिशय उत्तम प्रथा आहे. सगळ्या अधिकाऱ्यांनी हे करायला हवं. असा अधिकारी जेव्हा आपल्या कार्यालयातून जातो, साहेबांना परवा आम्ही ज्या दिवशी ऑर्डरवर ऑर्डर सुरू होते, एकेकाची ऑर्डरवर मेल होत होती, आम्ही साहेबांकडे बसतो. संध्याकाळी सहा झाले, साडेसहा झाले, आत्ता ऑर्डर येईल, तेव्हा ऑर्डर येईल, अशी प्रतीक्षा होती. चव्हाण साहेब पण बसले, पण शेवटपर्यंत ती काही ऑर्डर त्या दिवशी संध्याकाळी आली नाही. तेव्हाच आम्ही साहेबांना असं सांगितलं, सुनील भाऊ सुद्धा होते, की साहेब आपण इथंच प्रमोशन घ्या, कशाला तुम्ही कुठे जाताय, तिथे जागा रिक्त आहे. तुमच्याच कार्यकाळामध्ये भडगाव कार्यालय झालं, चाळीसगाव कार्यालय झालं, तुम्हाला या जिल्ह्याची जाणीव आहे, तसं कशाला जाताय तिकडे? पण साहेबांनी सांगितलं प्रशासकीय बाब असते, जावं लागेल, पुण्याची गोष्ट सुरू होती, ठीक आहे, काही हरकत नाही, चलताय. नोकरीमध्ये सगळं आता जिथे गेलं तिथे तयारी करणारा माणूस पाहिजे.
साहेबांनी गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये जळगाव जिल्हा ड्रायव्हिंग स्कूल जे आमचे असोसिएशन असतील, प्रत्येक काम कोणाचं थांबवलेलं नाही. कुठलाही कर्मचारी आला असेल, अधिकारी आला असेल काम करणारा, साहेबांनी त्यांना योग्य रीतीने मार्गदर्शन आम्ही अनेक वेळा बघितलंय. जितके ट्रेनी अधिकारी आहेत, अतिशय उत्तमरित्या साहेबांनी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. चव्हाण साहेब त्यांच्यासोबतच किती वर्ष काम करत होते, चव्हाण साहेब आता प्रमोशन होऊन जात आहेत. कामामध्ये शिस्त कशी असावी हे सगळ्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना सांगण्याचं काम लोही साहेबांनी केलं. सुरेश भाऊ, तुम्ही एक आता कुठला तरी शेर सांगितला, मला तरी कुठला तरी शेर आता एक आठव आठवतो आहे की साहेबांबद्दल ते बोललंच पाहिजे. मेरे हिम्मत को परखने की जरूरत मत करना. रज्जाक भाई, बहुत सारे तूफान आए, मेरे हिम्मत को परखने की जरूरत मत करना, इससे पहले भी कई तूफानों को मोड़ चुका हूं मैं. चंद्रपूर की रेत की पक्की आहे, त्याला घाबरण्याची गरज नाही. साहेब तिथं जातील, निश्चितच साहेब तुम्ही उत्तम काम कराल. चंद्रपूरमध्ये तुम्ही एक स्वतंत्र नाव कराल आणि तुमच्यासारखा अधिकारी हा परिवहन विभागाला लाग मिळालं मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि काळाची गरज आहे. तुमच्यासारखे अधिकारी परिवहन अधिकारी व्हावेत अशी प्रत्येकाची इच्छा आहे आणि आपण खूप उत्तम मार्गदर्शन केलं पाच वर्षामध्ये. फिजिकल फिटनेस बद्दल कोणीतरी बोललं की खरंच साहेबांना वाटलं, आता आमचे ताई म्हटलं की साहेबांचं वय किती आपल्याला चौकशी करावं लागते. खरंच साहेबांनी या सरकारी नोकरीमध्ये राहून आणि खाकी वर्दी घालून स्वतःला सांभाळणं, आपलं फिजिकल फिटनेस मेंटेन करणं, मला असं वाटतं की सगळ्या अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडून ते शिकणं सुद्धा गरजेचं आहे. जो खिलाडी वृत्तीचा एखादी अधिकारी, एक अधिकाऱ्याला आपल्या कुठेतरी काही सन्मान झाला, साहेबांनी त्यांचा इथे सत्कार घडवून आणला. वृक्षारोपणाचं काम असेल, आपल्या ट्रॅकवर वृक्षारोपण करायचं असेल, साहेब दरवर्षी हिराने जूनमध्ये बोलून बोलून की आपल्याला वृक्षारोपण करायचं आहे, आपल्या ट्रॅकवर वृक्षारोपण करायचं आहे. अतिशय उत्तमरित्या एक सामाजिक भान सुद्धा घेऊन साहेबांनी काम केलेलं आहे. म्हणून साहेब तुम्हाला पुढच्या वाटचालीस खूप शुभेच्छा. तुमचं कार्य जे आहे पाच वर्ष ते केलेलं ते स्मरणात राहील. जसं लोक म्हणतात की मुंबईमध्ये त्याने गाडी चालवली तो कुठेही गाडी चालवतो, ज्याने जळगावमध्ये पाच वर्ष लाभ घातली तो माणूस संपूर्ण देशात कुठेही जाऊ शकतो याची चिंता नाही, कारण जळगावपेक्षा भयंकर काहीच नाहीये. आणि इथे जो पाच वर्ष काढतो त्याला कुठली चिंता नाही. निश्चित तुम्हाला शुभेच्छा. सगळा कर्मचारी वर्ग, मला वाटतं वाटतं की ते जरी काही बोलत नसते तरी प्रत्येकाच्या मनामध्ये तुम्ही इथून बदलून जाताय, प्रमोशनवर जाताय, त्याचं दुःख आहे, तुम्ही इथे असायला हवं होतं असं वारंवार जे म्हटलं जात आहे. विशेष म्हणजे खास करून मी हे सांगेन की साहेब आता तुमचा सत्कार करताना मी नाही बघितलं, त्याच्या गेले पाच साल त्यांनी पंचवीस वर्षापासून मी बघतोय की एखाद्या शासकीय अधिकाऱ्याची बदली झालेला असेल आणि त्या जिल्ह्याचं एक लिडिंग वर्तमानपत्राचा व्यवस्थापक, आता रस्तोगी साहेब येऊन गेले, ते येऊन एखाद्या अधिकाऱ्याचा सत्कार करत असतील, ही पण इतिहासात नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे. तर तुम्हाला खूप शुभेच्छा. वो फिर मेरे को एक डायलॉग आ गया, बोलना नहीं, सबको मालूम है, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जली को आग राख कहते हैं, बुझी को आग कहते हैं, ऐसा कहते डायलॉग, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जिस राख से बारूद बनी उसे श्याम लोही कहते हैं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर.